काय काही लोकांच्या अंगात येत वारकरी संप्रदाय मानत नाही बरं या गोष्टीला माऊलीचं सोडाच तुकोबाराने खंडन केलंय सेंदरी दैवत होते कोण ते पूजे अंगात येणारा हा मनुष्यच नाही असं लेखी प्रमाणे तुको आहे आणि आजही तुम्ही पहा कलेक्टरच्या अंगात येत नाही मंत्र्याच्या अंगात येत नाहीत जी बाई दात घासत नाही आंघोळ करत नाही अभ्यास करते तुझ्या अंगात देव जातो देवाला पण काही चॉईस आहे कधी कधी अभ्यास करून विचार करा या गोष्टीचा कुठं जावं कुठं राहावं काय करावं एक कारकून माझ्याकडे आला आणि मला त्यांनी सांगितलं महाराज साडेसाती सुरू आहेत पाच वर्ष झालेत अडीच वर्ष राहिलेले आहेत अडीच वर्षात माझ्यावर शनीचा प्रभाव पडू नये म्हणून मला काहीतरी उपाय सांगा मी म्हणलं काम काय करत मी कारकुन आहे तुझ्या मागे कोण लागलाय शनी लागलंय म्हणजे एवढं मोठं कशाला समजतो स्वतःला तू कारकुन तो शनी ग्रह पृथ्वीपेक्षा कैक पटीनं मोठा त्याला तुझी चॉईस मिळाली म्हणजे तुझ्या मागे लागावं शनीने इतका लहान नाहीये तो इतका शनीचा अपमान नका करू आपल्या मनानं आपल्याला दुःख दिलेलं आहे शनीवर ढकलू नका सांज शोधू नका दहावीस वर्षाकरता आपण जीवन चांगल्या रीतीने जगतो त्यात आपलं दुःख शेजारच्याने दिलं भावकीने दिलं शनीने दिलं हे चुकीचं आहे सगळं मानसिक भ्रम आभासी जगणं व्हर्च्युअल लाईफ ठरवताय तुम्ही कुणाला तरी बोलावं नवीन पिढी त्यात फार हुशार आहे अजिबात या भानगडीमध्ये पडत नाही देव भेटला तरी चालेल पण थोताड नको ही परमार्थ सुरू करण्याची पहिली पायरी मी याला प्रॅक्टिकल म्हणतो आणि जेवढे लोक शिकलेले होतील तेवढे विवेकानंद जन्माला येतील शिकलेलेच विवेकानंद होतात ग्रामीण विवेकानंद होत नाही ते प्रॅक्टिकल दाखवा शांती द्या मग आम्ही परमार्थ करतो आनंद कोणाला नकोय ग्रामीण भागात आपल्या सोयीने आनंद शोधतात सोयीचा महाराज शोधतात संत शोधतात चुकीची कल्पना आहे शोधा तुम्हाला तुम्ही स्वत महान आहात ही गीता आहे म्हणून ते वाक्य पाह कशी अर्जुनाचे गुंतलो होतो अर्जुन गुन्हे तो मुक्त झालो तुझेपणे ओवी हृदयामध्ये बसवा शेवटच्या श्लोकावरच्या ओव्या आहेत अंतिम अनुभव आहेत अर्जुनाचा गुंतलो होतो अर्जुन गुन्हे अर्जुन नावाचा एक अहंकारी तत्व माझ्यामध्ये वास करत होत मी जगे एक अर्जुन ऐसा देही वाहे अभिमान देही वाहे अभिमान या करोवा ते स्वजन आपुले म्हणे गुंतलो होतो अर्जुन गुन्हे गोड शब्द आहे अर्जुन गुणात अर्जुन गुणात अर्जुन शब्द वेगळा आहे अर्जुन गुण वेगळा आहे मी असं करतो मी तसं कोणतो अर्जुन मी मारलं तरच हे मरतील नाहीतरी अजरा होतील वगैरे वगैरे जे शब्द असतील आणि उत्तर पहा कस आहे होतो अर्जुन गुन्हे मुक्त झालो तुझेपणे कशातून मुक्त झालं अर्जुन गुणातून मुक्त झाला नाही देवापासी मोक्षाचे गाठोडे तुम्हालाच तुमच्या अज्ञानातून मुक्त व्हावं लागेल तुम्हालाच तुमच्या तयार केलेल्या आभासी बंधनातून मुक्त व्हावं लागलं सोडवायला कोणी येणार नाही हिचं नाव ज्ञानेश्वरी विचारलं कस शक्य झालं मुक्त झालो तुझेपणे तू कृपा केलीस काय केलं विश्वात्मक केलं तुझे, के के विश्वात तुझे मज मी पाहून आठवण करून देतो तुझ्यामुळे मी मला प्राप्त झालो अंधश्रद्धा विमुक्त होणं ही पहिले ज्ञानाची पायरी